काही नाही मी दिघे आणि कोपरखेड्याला शाखा उद्घाटनासाठी आलेलो आणि मला कळलं की महाराजांचा असा पुतळा चार महिन्यापासून बस खात बसला आहे जो लोकांसाठी लोकांच्या आंदोलनामुळे लोकांच्या मागणीमुळे जो झाला आहे पण मला वाटतं की सरकारमधनं कुठच्याही ने मोठ्या नेत्याला किंवा मंत्र्यांना वेळ नाही मिळाली आहे त्यांचं अनावरण करण्यासाठी त्याचं उद्घाटन करण्यासाठी त्याच्यामुळे तो चार ते चार महिने मला वाटतं हा एक हनेडा कपडा होता त्यांच्या तुम्ही बघितलं असेल मूळ खात बस बसलेलं आणि मला ते बघवलं नाही म्हणून आम्ही आज मला वाटतं की माझी पहिली राजकीय केस किंवा जे काय ती महाराजांसाठी असेल तर मला खूप आनंद होईल त्याच्यात ज्यांना आपण दैवत ज्यांना आपण दैवत मानतो त्यांच्यासाठी मला वाटतं गेल्या चार महिन्यात अनेक सरकारी अधिकारी किंवा मंत्री असतील किंवा नेते असतील हे नवी मुंबईमध्ये येऊन गेलेले आहेत नेरुळमध्ये येऊन गेलेले आहेत मला वाटतं एक एअरपोर्टचं पण अनावरण झालं उद्घाटन झालं प्रधानमंत्री आलेले मुख्यमंत्री आले उपमुख्यमंत्री आले मला त्याच्या त्याच्यानंतर त्याच्या आधी मला वाटतं दहीहंडीसाठी पण आले प्रवेशासाठी पण आले पण महाराजांसाठी त्यांना वेळ नसून मिळाली तर मला वाटतं खूप मे दुर्दैवी गोष्ट आहे मग आणि मला वाटतं की आम्हाला ते बघवलं नाही मला आज कळलं की असं असा एक कपडा बांधून महाराजांना ठेवलं आहे त्याच्यामुळे आम्ही मला वाटतं की आम्ही सगळं सर्व महाराष्ट्र सैनिकांनी तो एक हे घेतलं की आम्हाला असे बघायचे नाहीत महाराज आणि मला वाटतं नवी मुंबईला पण नाही बघायचे आहेत नवी मुंबई आणि सगळ्यांच्या दर्शनासाठी मला वाटतं महाराज आता तुमच्या समोर आहेत सर अशा अधिक वाजता उश्या मला प्लीज सांगा मी येतो सर मुंबईमध्ये काय हरकत नाही सर मुंबईमध्ये काय म्हणायची आणि उरण मध्ये काय